Good morning. Good morning. Good morning. आंघोळ झाली? हा, आज लवकर आंघोळ केली बाबूने. हा. हा, छान आहे. हा बघ कोण रडत. त्याला बिस्किट देत नाही म्हणून. लाज वाटते? हा, लाज वाटते? खाते खाते. आ तुला देऊ? घे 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 घे. काय खातो तो? हा? मम्मा मम्मा खातो तू? माझा आज बर्थडे आहे. मी 8 मंथ कंप्लीट झालो ना बाबू? हा? Happy birthday, happy birthday to you, happy birthday Duggu, happy birthday dear Babu, happy birthday to you.
सोडू.
Babu.
Babu, mamma.
Happy birthday.
Thank you.
Happy birthday to you. झोप येते? झोपा झोपा.
चल झोप.
हॅलो, तर आता वाजले दुपारचे 12 आणि ह्रिधान झोपलाय आणि आम्ही आता इथे क्लिनिंग चालू आहे.
हे आहे स्टोरेज बॉक्स. हे बऱ्याच दिवसापासून असंच खराब होतं, कारण की मला एकटीला क्लीन करता येत नाही. त्यामुळे मी आता या मुलींना कामं लावले. <laughs> संधीचा फायदा घेते, थोडंफार करून घेते आता. त्या पण म्हणते करून देतो आता तुम्हाला आम्ही, काम आलंय तर मग मी का सोडू. हे सगळं फेकायचं आहे एक्स्ट्रा सामान. पटापट करा.
Yes madam.
No timepass. तुम्ही काय करताय?
पोळ्या बनवते आता. कशासाठी?
बाबूला उठून देणार. चला.
आता पोळ्या बनवते. माझी नेहा स्वयंपाक करून करून थकून जाते ना, मग आता मी करून देते आली म्हणून.
हा.
हे घे. ये असा बी नाही फोडे येला.
दे दे इकडे दे दे, मला केस विंचरायचे दे. अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे. हा दे दे. कुठे जाणार आहे हेअरस्टाईल करून?
मार्केटला.
मार्केटला? इथे फुले मार्केट नाही ना.
बोलानी मार्केट तर भेटेल.
नाही.
मच्छी मार्केट.
मच्छी मार्केट भेटेल तुला इथे.
हा. आम्ही आता हेअरस्टाईल करून नेहाला भेटायला जाणार आहे.
नेहाला भेटायला का? कोणती नेहा?
कुठली ती जळगावची, नवापूरची नेहा.
नवापूरची. नाही तर नेहाकडे आली आणि नेहाला भेटायला जातील असं विचारते.
नाही ग, तिचं नाव पण नेहा आहे ना.
ए सटक है. वाटतं का हे एक पोराची काय सांगतात आई असेल असं.
वाटायला नाही पाहिजे. फोटो काढता. आम्ही आलो आहे बाबूच्या माऊकडे. कुठे आला तू? हा, बर्थडे नंतर आज आलोय आम्ही. कुठे आला बाबू? काय करते का माऊ? माऊ चहा बनवते, भज्जी बनवते.
भजी बनवते. हा, रिदानची आतू आली ना, तिच्यासाठी भजी बनवते.
बापरे.
अरे, आणि रिदान बाबूसाठी दुधू बघ. हाय, हे बघा दुधू का बाबू.
पावसाळी.
भजी पार्टी. बाबू, तुला नाही देणार आहे. हा हा, तुला नाही देणार. घे, खा ताई. चेअर्स. नाही पुढचे. सुख म्हणजे नक्की काय असतं ते हे पाऊस आणि बटाटा भजी आणि सोबत चहा आणि मैत्रीण. या चहा प्यायला.
बाबू.
बाबूला नाही बटाटा भजी.
टीडी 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 कुचू कुचू.
काय केलं तू? काय केलंस इकडे? हा.
ते पण करू दे ते.
दिलं, माऊचं नुकसान केलं तू ने. माऊ किती जपत होते त्याला, माहितीये का तुला? हा, फोडून टाकलं.
थांब, थांब, राहू दे, राहू दे, त्याला काय करते करू दे.
बाबू, असं नाही करायचं. बापरे, याला थोड्या दिवसांनी कुठे कोणा लोकांच्या घरी नाही घेऊन जावं लागणार मला. बाबू मस्तीखोर. सॉरी म्हण माऊला, सॉरी म्हण. बाबू, सॉरी म्हण माऊला. हसून दाखवून दे.
स्माइल करा, स्माइल करा.
सॉरी म्हण माऊला.
नाही ग, नाही तुटलं नाही माझ्या बाबूला. नाही ग, नाही. आपण परत आणू आम्ही बाबूला, परत आणू आपण, हं? परत आणू.
छान बनवले भजे, मला खूप आवडले.
हो का? आत्यासोबत मस्ती.
आत्या आली पा तेव्हापासून मम्मीचं टेन्शन नाही आता. नाही दिलं तर परत रडायला लागतो. Happy birthday
to you, happy birthday to you, happy birthday dear Babu, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you, dear Gudu. Happy birthday to you. Boo. Boo, boo. Boo. Wow.
घे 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 घे. हा.
कसे आहे ते? Very good.
Cake आम्हाला खायचंय.
गुड केक पाहिजे मला. Above the world so high, like a diamond in the sky, like a diamond in the sky. La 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 la.